नमस्कार. फुलोरा सातव्या वर्धापन दिनानिमित्त मी सुरेखा कुळकर्णी, वसई, माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे श्रावण आला. श्रावण आला ग बाई, श्रावण आला, श्रावण आला ग बाई, श्रावण आला. कृष्ण मेघ दाटले अंबरी, विद्युलता चमकते बावरी. कृष्ण मेघ दाटले अंबरी, विद्युलता चमकते बावरी. सडा शिंपून मृदगंधाचा घनघोर निनादत आला. सडा शिंपून मृदगंधाचा घनघोर निनादत आला. आला आला ग बाई, श्रावण आला, आला आला ग बाई, श्रावण आला. चिंब भिजले रान साजरे, तरुवेलींना फुटले धुमारे. चिंब भिजले रान साजरे, तरुवेलींना फुटले धुमारे. मिठीत घेता वृक्षाला ही तणाव बंद मोहरला. मिठीत घेता वृक्षाला ही तणाव बंद मोहरला. आला आला ग बाई, श्रावण आला, आला आला ग बाई, श्रावण आला. रान फुलांनी सजली धरती, नभात इंद्रधनुष्यी नक्षी. रान फुलांनी सजली धरती, नभात इंद्रधनुष्यी नक्षी. मेघ वर्षती धारा, निसर्ग बहरून आला. मेघ वर्षती धारा, निसर्ग बहरून आला. आला आला ग बाई, श्रावण आला, आला आला ग बाई, श्रावण आला. पान फुलांची रंगत न्यारी, सडा शिंपला प्रभात काय. पान फुलांची रंगत न्यारी, सडा शिंपला प्रभात काय. फुलवून मोर पिसारा सज्ज स्वागताला. फुलवून मोर पिसारा सज्ज स्वागताला. आला आला ग बाई, श्रावण आला, आला आला ग बाई, श्रावण आला.
ओल्या धरतीच्या उदरात बीज अंकुरे तृणांकुरात. ओल्या धरतीच्या उदरात बीज अंकुरे तृणांकुरात. हलकी सार शिंपून जाता आनंदे लहरला. हलकी सार शिंपून जाता आनंदे लहरला. आला आला ग बाई श्रावण आला, आला आला ग बाई श्रावण आला. खेळ ऊन पावसाचा सुगंध दरवळला मातीचा. खेळ ऊन पावसाचा सुगंध दरवळला मातीचा. तलाव सजला कमळ फुलांनी भुंगा नादावला. तलाव सजला कमळ फुलांनी भुंगा नादावला. आला आला ग बाई श्रावण आला, आला आला ग बाई श्रावण आला, आला आला ग बाई श्रावण आला. धन्यवाद.